नमस्कार मंडळी, पाटी किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मसाले भातची रेसिपी बघणार आहोत. अगदी सगळ्यांना आवडेल आणि अशी टेस्टी अशी ही रेसिपी आहे आणि झटकेपट बनणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
मसाले भात बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. तर मी अख्खा मसाला घेतले तो दाखवते. तेजपत्ता एक घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, पाच काळी मिरे घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे दोन लवंग घेतलेले आहेत, एक मोठी वेलची घेतली आहे, एक चक्रफूल घेतलं आहे आणि हिरवी वेलची दोन घेतलेले आहेत. आता भाज्या म्हटल्या तर तुम्ही जेवढ्या घरामध्ये उपलब्ध असतील त्या घेऊ शकतात. मी ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. एक मोठं गाजर घेतलं आहे, ते बारीक कट करून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे एक मोठी मिरची घेतली आहे, ती उभी अशी दोनमध्ये चिरा करून घेतलेले आहेत. एक मोठं बटाटा घेतला, ते मध्ये सालं काढून त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. एक भोपळी मिरची घेतली आहे, ती सुद्धा आपण त्यातले बिया काढून एक लहान लहान साईजचे असे तुकडे केलेले आहेत. आणि दोन मोठे टॅमॅटो घेतले आहेत, ते बारीक कट करून घेतलेले आहेत. एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण असा उभा पद्धतीने असा कापून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एक वाटी आपण मटार घेतला आहे. मटार म्हटलं तर हा मी स्टोरेज केला मटार आहे तो घेतलेला आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. आणि जे मसाले लागणार आहेत ते आपले घरगुतीच आहेत. बासमती तांदूळ घेतले आहेत, हे तीन पाणी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर मी चाळणीमध्ये काढले, म्हणजे जेणेकरून ह्याच्यामधलं सर्व पाणी आहे निथून जावा आणि पूर्ण असे हे तांदूळ आहेत हे कोरडे झाले पाहिजेत. कोरडे म्हटलं तर वीस मिनिटासाठी हे आपण तांदूळ आहेत हे कोरडे करून ठेवणार आहेत. जास्त वेळ आपल्याला तांदूळ कोरडे करून घ्यायचे नाही. पुलाव जो आपण आज बनवणार आहे ते पॅनमध्ये बनवणार आहोत, कुकरमध्ये बनवणार नाही आहेत. कुकरमध्ये बनवायचा असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, खूप छान होतो. पण मी आज पॅनमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी मी पॅन आहे हा गरम करून घेतला आहे. त्याच्यानंतर एक मोठा चमचा भरून तूप घातलेला आहे. तूप आणि तेल घातल्यानंतर हे आपण गरम करून घेतले. तूप आणि तेल एकत्र केल्यामुळे ना पुलाव खूप छान बनतो आणि टेस्टी लागतो. ह्याचं कॉम्बिनेशन आहे खूप छान आहे. आता तूप गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहे सुके, जेवढे सुके आपण खडे घेतले होते मसाल्याचे ते घालणार आहोत. एखाद मिनिटासाठी फक्त आपण हे तेलावर हे गरम मसाले आहेत हे परतवून घेणार आहोत. तर ह्यामध्ये मी घालते कांदा. अगदी झटकेपट बनणारा असा हा मसाला भात आहे, चवीला एक नंबर लागतो. आणि उभा कांदाच आपण पुलावासाठी का खास कट करून घ्यायचा. आता एक दोन मिनटं व्यवस्थित हा शिजवून घ्यायचा आहे. कांदा आहे हा दोन मिनिटासाठी मी शिजवून घेतला आहे आणि बघू शकता मस्त असा हा कांदा आहे हा कोमजलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे थोडासा कढीपत्ता, तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. कढीपत्ता आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्याचप्रमाणे जे कोणी कांदा वगैरे खात नसतील तर तुम्ही कांदा न घालता सुद्धा गरम मसाल्यावर हा पुलाव बनवू शकता. पाव चमचा हिंग पावडर घालते, मिक्स करून घेऊया. एक टेबलस्पून जिरं घालूया, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूया, मिरची जी कट करून घेतली आहे ती घालूया. आता हे सर्व घातल्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे. जिरं आहे ना हे मी अगोदर फोडणीवर घातलं नव्हतं, कारण आपल्याला हे जिरं आहे थोडंसं तोंडाला असं चांगलं लागलं पाहिजे पुलावमध्ये, म्हणून थोडंसं लेट घातलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घातली आहे. जर का कोणी आलं लसूण म्हणजे बरेच जण लसूण खात नाही तर त्यांनी नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता दोन तीन मिनिटांसाठी व्यवस्थित आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. प्रोसिजर आहे आपल्याला सर्व मीडियम गॅसवर करायचे. आता मस्त हे सर्व मसाले भाजल्यानंतर ह्यामध्ये आपण दोन टॅमॅटो घेतले होते ते बारीक कापून ते घालायचे. टॅमॅटो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेवढं तुम्ही टॅमॅटो घालेल तेवढा पुलाव खूप छान बनतो. तुम्ही घालून बघा म्हणजे तुम्हाला आयडिया नक्कीच येईल. आता हे सर्व टॅमॅटो आहे हे मी घालून घेतलेले आहे आणि आपण मिक्स करून घेऊया. आपल्या चॅनलवर जर का कोणी नवीन असेल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर खूप छान छान मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि सर्व आपल्या ज्या रेसिपी असतात त्या सर्व घरगुती साहित्यामध्ये असतात आणि टेस्टी बनतात आणि सगळ्यांना आवडतील आणि अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवण्यात येते व्हिडिओ. त्याच्यामुळे आणि त्याच्यामुळे काय होतं तर बरेच जणांना ह्या व्हिडिओ आवडतात आणि मला कमेंटसुद्धा बरेच जण करत असतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चवीनुसार मीठ घालूया. घातल्यानंतर एखाद दोन मिनटं आपल्याला झाकण देऊन वाफ देऊन हे टॅमॅटो आहे हे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून टॅमॅटो आहे हे लगेच मीठ घातल्यामुळे शिजलं जातं. आणि टॅमॅटो मस्त झाकण लावून हे शिजवून घेतलेलं आहे आणि बघू शकता मस्त असं शिजलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण ज्या भाज्या घेतल्या होत्या सर्व त्या घालूया. बटाटा, गाजर आणि भोपळी मिरची. ह्यामध्ये तुम्हाला का फ्लावर वगैरे घालायचं असेल किंवा कांद्याचे पात घालू शकता आणि ह्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालायची असेल तर तुम्ही इथे घालू शकता. मी कोथिंबीर वगैरे काही घालणार नाहीये. आता ह्या भाज्या टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटासाठी फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. मिनिटासाठी मस्त मी ह्या भाज्यांना वाफ दिली. आता झाकण खोलून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये दही घालायचं आहे. आता दही म्हटलं तर मी जवळजवळ हे पाव वाटी हे दही घेतलेलं आहे आणि हे दही आहे हे फेटून घेतलेलं आहे. हे सर्व आपण ह्यामध्ये घालून घेऊया. दही घातल्यानंतर पुन्हा या सर्व भाज्या आहेत व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि एक दोन मिनिटासाठी पुन्हा आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पुलाव केला ना एकदम टेस्टी लागतो लागतो. तुम्ही अशा पद्धतीने कधी केला नसेल दही वापरून तर दही वापरून नक्की हा मसाले भात बनवा, खूप छान चवीला असा बनतो. आता मी दोन मिनिटासाठी पुन्हा झाकण ठेवते. झाकण खोलून बघूया आणि मस्त या सर्व भाज्या आहेत ना आपण ह्या दहीमध्ये शिजवून घेतल्या आहेत, त्यामुळे टेस्टी असा पुलाव बनतो आणि चवीला ह्या भाज्यासुद्धा खूप छान लागतात. आणि ही सर्व प्रोसिजर आहे ही आपण मीडियम गॅसवरच करणार आहोत. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. तर मी मिरची पावडर घालणार आहे एक छोटा टेबलस्पून. तुम्ही तुमच्या म्हणजे जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे घातलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे धना पावडर एक टेबलस्पून, एक टेबलस्पून जिरा पावडर आणि मी घरीच बस बनवलेला घरगुती व्हेज म गरम मसाला आहे, आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केले तुम्ही बघू शकता, तो एक टेबलस्पून घालते. आणि मी घरीच बस बनवलेला घरगुती व्हेज म गरम मसाला आहे, आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केले तुम्ही बघू शकता, तो एक टेबलस्पून घालते. सगळ्यात महत्त्वाचा मसाला म्हटलं तर पावभाजी मसाला हा एक टेबलस्पून घालते.
अगर तुमच्याकडे पावभाजीचा मसाला नसेल तर तुम्ही इथे बिर्याणीचा मसालासुद्धा घालू शकता, पण दोनापैकी एक मसाला घाला, कारण त्यामुळे पुलाव खूप छान टेस्टी बनतो. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. एक दोन मिनटं हे मसाले चांगले असे तेलामध्ये ह्या भाज्यांमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचे. हा पुलाव आहे ना हा खूप छान बनतो आणि जी मुलं भाज्या खात नाही त्यावेळेस ना अशा पुलाव बनवला तर त्या भाज्यासुद्धा खाल्ल्या जातात. त्याचप्रमाणे तुम्ही डब्यासाठी आणि रात्रीच्या वेळेस ना कधी कधी जेवणाला विचार पडतो किंवा जेवण करायला सुद्धा कंटाळा येतो, म्हणजे डाळ भाजी असे व्हेज व्हेज जेव्हा जेवण असते त्यावेळेस आपल्याला डाळ भात भाजी सर्वच बनवायचं असतं, तर अशा वेळेस कंटाळा येतो. अशा वेळेस झटकेपट असा हा मसाला पुलाव बनवला तर काय सुंदर असा तयार होतो. आता हे दोन तीन मिनिटांसाठी मी व्यवस्थित हे मसाले घातल्यानंतर हे व्यवस्थित परतवून घेतले. त्याच्यानंतर एक फक्त आपण आता वाफ देणार आहोत. झाकण खोलून बघूया आणि मस्त असं हे भाजीला सर्व तेल सुटलेलं आहे, म्हणजे खूप छान असा मसाला रेडी झाला. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत तांदूळ. तांदूळ घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे, एखाद मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. आता हा हा जो आपण पुलाव बनवला आहे आपण पॅनमध्ये बनवलेला आहे, कुकरमध्ये सुद्धा खूप छान होतो. पण ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटलं तर आपण ज्या वेळेस कुकरमध्ये भात बनवतो त्यावेळेस पाण्याचं प्रमाण आहे हे आपल्याला परफेक्ट ठेवायचं आहे. त्याच्यामुळे कसं कुकरमध्ये कधी ना खिचडी होऊन जातं, म्हणजे जास्त हा भात शिजला जातो. आता एक दोन मिनिटं असं मी मस्त असं परतवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, एक पेला मी तांदूळ घेतला होता तर मी दोन पेले ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. अगर तुम्ही कुकरमध्ये करत असतील तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा. आणि पाणी जे मी घातलेलं आहे ते साधं पाणी घातलेलं आहे, थंड पाणी म्हणजे एकदम गरम वगैरे पाणी घेतलेलं नाही, जे आपण नॉर्मली पाणी असतं तेच घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ही सर्व प्रोसिजर आहे एक दोन मिनिटासाठी आपल्याला मोठ्या शेगडीवर आपल्याला ही एक पाण्याची ह्या वाफ घ्यायची आहे. त्यासाठी मी झाकण ठेवून देते. आपण झाकण खोलून बघूया आणि बघू शकता एक मी मस्त असा उकळा घेतलेला आहे. मोठ्या शेगडीवरच आपण हा गॅस ठेवला होता आणि एक उकळी काढलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मटार. मटार मी अगोदर घातला नव्हता कारण का मी हा स्टोरेज केला होता मटार, त्यामुळे तो अगोदरच वाफवलेला मटार आहे, त्याच्यामुळे मी आत्ता घालते. आणि त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लिंबूचा रस. लिंबूचा रस घातला त्यामुळे काय होतं तर पुलाव एकदम सुटसुटीत होतो. त्याच्यासाठी मी जवळजवळ अर्धा लिंबू घेतला आणि त्याचा रस काढून घेतला आहे, तो घालूया. मिक्स करून घ्यायचा आहे आणि दिसायला देखील पुलाव किती मस्त वाटतो बघू शकता. खूप सुंदर असा हा रेडी होणार आहे. आता आपल्याला मोठ्या शेगडीवर आपण हा एक उकळा घेतला होता. आता आपल्याला मंद आचेवर हा भात आहे हा आपल्याला पाच मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण ठेवतोय झाकण. भात बघू शकता बऱ्यापैकी ही शिजलेला आहे. आता चमचा आपल्याला फिरवायचा आहे, कारण बासमती तांदळाचा आपण इथे वापर केला आहे त्याच्यामुळे हा आपल्याला जास्त असा शिजवायला देखील लागत नाही. हा भात आहे ना हा सर्व मी पुन्हा मिक्स करून घेतलेला आहे. आता पाच मिनिटांसाठी पुन्हा आपल्याला मंद आचेवर हे भात आहे हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
पाच मिनटं झाली आहेत, आपण झाकण खोलूया आणि मस्त असा हा मसाले भात आहे हा रेडी झाला आहे. अगदी आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाची टीप आहे का हा भात आहे आपल्याला अलगद हाताने याच्यामध्ये चमचा फिरवायचा आहे. कारण काय होतं, जर का तुम्ही अगदी चमचा हा घाईघाईत फिरवला तर हा भात आहे हा तुटण्याची शक्यता असतो, म्हणजे बारीक अशी खिचडी होण्याची शक्यता असते. तुटल्यामुळे तीच खिचडी होणार ना, त्याकरता अगदी हलक्या हाताने हा थोडासा मिक्स करायचा. त्याच्यानंतर आपल्याला गॅस आहे हा बंद करायचा आहे, कारण भात बघू शकता एकदम मस्त असा सुटसुटीत आणि खूप छान शिजलेला आहे. हा अख्खाच्या अख्खा राहिलेला आहे. आता मी गॅस बंद करते. त्याच्यानंतर आपण झाकण ठेवूया आणि एक थोडंसं आपण एक पाच मिनिटांनंतर हा आपण सर्व करूया. हा पुलाव आहे हा आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त असा भात आहे रेडी झालेला आहे. सगळ्यांना आवडेल असा हा पुलाव झालेला आहे. खूप सुंदर आणि अगदी सुटसुटीत असा हा भात झालेला आहे, बघू शकता. आणि दिसायला देखील खूप छान वाटतो. आता आपण हा सर्व करून घेऊया. हा पुलाव आहे ना तुम्ही अशा पद्धतीने अगदी करून बघा, खूप छान असा झालेला आहे आणि अगदी चवीला खूप छान लागतो. आता तुम्ही खाणार कशासोबत, तर तुम्ही रायत्यासोबत सुद्धा खाऊ शकता. आपल्या चॅनलवर ना रायत्याच्या व्हिडिओ मी बनवलेले आहेत, तुम्ही जाऊन चॅनलवर बघू शकता. माझ्याकडे मी खोबऱ्याची चटणी बनवली होती, त्याच्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्याचप्रमाणे चटणी जी मी ओल्या नारळाची चटणी बनवली आहे त्याच्यासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. म्हणजे तुम्हाला जसं आवडेल किंवा मुलांना सॉससोबत ख-, खाण्यासाठी सुद्धा आवडेल किंवा तुम्ही शेजवानसोबत सुद्धा खाऊ शकता. असा खूप सुंदर आणि टेस्टी असा भात झाला आहे. अगदी झटकेपट बनणारा असा हा मसाला पुलाव आहे. ह्याच्यामध्ये टिप्स सगळ्यात महत्त्वाची आहे की पाण्याचं प्रमाण आहे तुम्ही परफेक्ट ठेवा आणि जशा मी तुम्हाला टिप्स सांगितल्या तशा तुम्ही फॉलो करा. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या घालू शकता. मसाले पुलाव कसा बनवायचा तो अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारा अशी रेसिपी दाखवली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जरूर करून बघा. त्याचप्रमाणे तुम्हाला आवडला तर अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. त्याचप्रमाणे आपल्या आठवड्यातून दोन वेळा व्हिडिओ अपलोड होतो, मंगळवार आणि शुक्रवार संध्याकाळी सहा वाजता. व्हिडिओ भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा पुलाव कसा बनवायचा तो माहिती मिळेल. त्याचप्रमाणे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.